आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. पन्नास टक्के सवलती दरामध्ये विविध वस्तूंचे वाटप, गौरवभाऊ नायकवडी युवा शक्ती इस्लामपूर यांचा उपक्रम. गौरवभाऊ नायकवडे यांच्या वाढदिवसानिमित्त गौरवभाऊ नायकवडी युवा शक्ती इस्लामपूर यांच्या विशेष प्रयत्नातून पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वॉटर प्युरिफायर, शिलाई machine, cooler, Android T V, cycle, आटाचक्की या वस्तू पन्नास टक्के सवलतीच्या दरावर वस्तूंच्या वाटपाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्या प्रतिमेचे पूजन करून या शिबिराचे उद्घाटन हुतात्मा चौकामध्ये करण्यात आले. यावेळी सरपंच संदेश कांबळे, वाळवा तंटामुक्ती अध्यक्ष नंदू पाटील, सावकर कदम, संजय अहिर, इसाक वलांडकर, सनी अहिर, अमीर हवलदार, मुस्लिम अध्यक्ष तोसिफ वलांडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आयुब पठाण, बालम मोमीन, तन्वीर संदे, तोसिफ संदे, शरीफ शिकलगार, तोसिक चौस, अजित खोरपडे, राहुल रणखांबे व वाळवा गावातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमिर हवलदार म्हणाले, आमचे नेते गौरवभाऊ नायकवडे यांच्या वाढदिवसानिमित्त सदर शिबिराचे आयोजन गौरवभाऊ नायकवडी युवा शक्ती इस्लामपूरच्या वतीने पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वस्तू ठेवल्या आहेत. याचा लाभ वाळवा व आसपासच्या गावातील लोकांनी सदर सवलतींचा लाभ घ्यावा. सदर सवलती वस्तू पाच ते पंधरा तारखेपर्यंत असणार आहेत, असे आवाहन केले. याही पुढे आमचे नेते गौरवभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम आम्ही इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये राबवू, असं ते माध्यमांशी बोलताना म्हणाले.